मुलांना उन्हाळ्यामध्ये नाश्ता कोणता करून द्यायचा. आता इथे मी idli चं बॅटर घेतलेलं आहे आणि त्यापासून मी तुम्हाला तीन असे नाश्ते वेगवेगळे करून दाखवणार आहे. परंतु इथे मी idli चं बॅटर आहे तांदूळ म्हणजे डायरेक्टच मी तुम्हाला सांगणार आहे. इथे दोन तीन वाटी तांदूळ घेतलेले आहे, एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आपल्याला, थोडे मेथीदाणे घ्यायचे आणि अर्धी वाटी आपल्याला जाड पोहे घ्यायचे आहे. सगळे आपल्याला भिजून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे आणि आठ ते दहा तास असंच मुरू द्यायचं आहे. त्याच्यानंतर असं बॅटर होते. नंतर हे idli पात्रामध्ये आपल्याला इडल्या लावायच्या आहे आणि एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं. याच्यामध्ये कोणताच इनो वगैरे काहीच टाकला नाही आहे. आता आपल्या पूर्ण शिजलेल्या आहे आणि नंतर आपल्याला काढून घ्यायचं. बघा कसं छान जाळीदार असं सुंदर झालेली आहे आणि idli सुद्धा सॉफ्ट आणि नरम आहे. आता इडल्या कशा प्रकारे खायच्या, एकतर आपण सांबारसोबत खातो. आता पहिली idli मी तुम्हाला सांबारसोबत कशी खायची, सा एका प्लेटमध्ये इडल्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला सांबार टाकायचा आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांबार करून दाखवलेला आहे. ह्या पद्धतीने ही झाली आपली पहिली स्टेप खाण्याची. आणि आता ह्या इडल्या मी आता घरच्यांना देणार आहे. आता दुसरी idli चा स्टेप कसा आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. दुसऱ्या इडल्या आपण कशा करायच्या, दुसऱ्या पद्धतीच्या इडल्या आलूची भाजी करायची आपल्याला, त्याच्यात तिखट मीठ आमचूर पावडर सर्व टाकायचं आणि नंतर आपल्याला idli पात्रामध्ये बटाट्याचं टाकायचं, बॅटर टाकायचं, नंतर बटाट्याची भाजी टाकायची, त्यावर परत आपल्याला कवर लावायचं आहे. आणि ह्या झाल्या आपल्या दुसऱ्या प्रकारच्या इडल्या. याला आपण कुकरमध्ये idli कुकरमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि चांगली वाफ येऊ द्यायची आहे. बघा ह्या इडल्या अशा होतात. आता या आता ह्या कशा पद्धतीने खायच्या, याला मधातून दोन किंवा चार काप करायचे. आता मी इथे चार काप करत आहे. वरून तिखट वगैरे टाकायचं आपल्याला, थोडेसे कांदे टाकायचे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडी शेव टाकायची बारीक असेल तर, आणि शेवट टमाटर सॉस टाकायचा. आज आता ही आपण चाटसारखी हे आपण idli खायची आणि हे मुलांना अतिशय आवडते आणि अतिशय सुंदर लागते, एक नंबर लागते. आता तिसऱ्या idli चा प्रकार, कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला, तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायचं, जिरं टाकायचं आपल्याला. अतिशय सिंपल पद्धतीने सांगणार आहे. ही फोडणीची idli आहे. आणि नंतर जिरं मोहरी झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदे टाकायचे आहे. कांदे अतिशय थोडे टाकायचे आणि नंतर आपल्याला चांगलं कांदा होऊ द्यायचा आहे थोडासा. थोडा कांदा झाल्यानंतर त्यामध्ये मग काय टाकायचं, बाकीचे तिखट टाकायचं, थोडंसं हळद टाकायची आवडत असेल तर, अगदी कमी टाकायचं, जास्त टाकायचं नाही, कारण आपण लहान मुलांना करून देत आहोत. आणि नंतर इडल्या टाकायच्या, त्याचे काप करून घ्यायचे आणि याला आपल्याला फ्राय करायचं. तीन प्रकारचे नाष्टा इथे मी करून दाखवला आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ का आवडला का? जर आवडला असेल तरच लाईक करा, शेअर करा आणि इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.